हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि हा व्हिडिओ ना आपला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे ना त्याच्या अगोदरची व्हिडिओ होते. गुरुवारचा व्हिडिओ मी पहिल्यांदा अपलोड केला आणि बाकीचे माझे काही व्हिडिओ शिल्लक आहेत ते मी आता अपलोड करत आहे. परवा मी व्हिडिओ टाकला होता जे की आपल्या इथं रस्ता वगैरे बनवायचं काम चालू आहे, त्यांना मी चहा वगैरे दिला, त्याचाच हा सेकंड पार्ट आहे. आता त्यांना सर्वांना मी चहा दिला, त्याच्यानंतर मी चहा घेत आहे. कुणाल अजून झोपला होता, अजून घरातली बाकीची कामं आवरायचे आणि आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचं रुटीन.
आणि चला आता सर्वांचा चहा वगैरे झालाय, मला भांडी घासायचे आहेत. फौजी दुपारी जेवायला लेट आले त्यामुळे भांडी वगैरे घासायला झाली नाही. फौजींना जेवायला वगैरे दिलं, नंतर आराम केला. आता सर्वांचा चहा वगैरे झालाय आणि आता मी भांडी वगैरे घासतो. फौजी काय नव्हते चहा प्यायला, फौजी लवकरच गेले त्यामुळे त्यांनी काही चहा नाही पिले. मी चहा पिलो, अर्णवला दूध वगैरे दिलं. कुणाल अजून झोपेतच आहे. आता लाईट पण गेल्या आणि दोघांना मी खाली थोड्या वेळ खेळायला पाठवून देईन. चला आता पटपट सगळी भांडे घासून घेतो. आणि बघा किचन कट्ट्यावर किती पसारा पडलाय, खूप असा पसारा आहे. चला काही नाही, एकदा कामाला सुरुवात केली ना पटपट कामं होतात. आणि थंडीच्या दिवसात कसं असतं, जोपर्यंत कामाला सुरुवात करत नाही ना तोपर्यंत एवढा आळस येतो. पण आता चहा घेतलाय, थोडा एनर्जी येते, आता पटपट सगळी कामं आवरते आणि नंतर मग थोडा वेळ मुलांना घेऊन मी बाहेर पण जाणार आहे. चला तर मग आवरते पटपट आणि बोलते नंतर. चला आता थोड्या वेळ ना कुणालला पार्कमध्ये फिरवून येऊया. चला तर आज खूप दिवसातून पार्कमध्ये चाललोय. बाळा थांब, मी आले. तुझे गोंडे बघू, तुझे गोंडे कुठे गोंड अगं माझे नुनू.
आणि कुणालला ना मी खूप दिवसातून पार्कमध्ये घेऊन चाललोय. मला वाटतं मी गावाकडून आल्या आलोय ना तेव्हापासून घेऊनच नाही गेली, कारण गावावरून आलो तेव्हापासून इथं एवढी थंडी आहे ना बाहेर जायचं मनच होत नाही. आणि थंडीमध्ये रुटीन वेगळं होऊन जाते आणि गरमीमध्ये वेगळं. गरमीमध्ये अंधार पण लवकर पडत नाही, पण थंडीमध्ये ना साडेपाच वाजले की अंधार पडतोय. आणि थंडी जास्त असल्यामुळं ना बाहेर जायचं मन होत नाही, असं वाटतं की घरातच मुलं खेळावीत आणि बाहेर थंडी पण खूप वाजते. चला काही नाही, तो खूपच दिवस झाला म्हणत होता मम्मा मला पार्कमध्ये घेऊन चल. आज आता मी घरातली कामं वगैरे आवरले आणि मुलांना पार्कमध्ये घेऊन आलोय. थंडीच्या दिवसामध्ये ना पार्कमध्ये लवकरच म्हणजे हे होतंय, गर्दी कमी होते, कारण अंधारच लवकर पडतोय, त्यामुळे सगळे मुलं घरी जात आहेत. आता आहेत बघा, थोड्या वेळानं अंधार पडला ना सर्वजण आपापल्या घरी जातील. आणि जसं ना अंधार पडेल ना तशी थंडी पण जास्त वाढ म्हणजे वाजायला सुरुवात होत्या. काही नाही, थोडा वेळ आता कुणाल खेळेल, मी पण एका साईडला बसेन बेंचवरती आणि तुझं खेळून झालं की मग आम्ही घरी जाईन.
आणि चला आता कृणालला थोड्या वेळ बाहेर फिरून आलो, मी पण थोडं फिरून आले, थोडं छान वाटतंय. आणि आता ना माझ्या मैत्रिणी वगैरे कोणच नाहीत, सगळ्या सुट्टीला गेल्यात, त्यामुळे एकटं एकटं वाटतंय थोडं. मी पण आज फिरून आली. आता मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. ही भांडी वगैरे आहेत ना सगळी कपाटाला लावते. बघूया आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं. आणि जम्मूला ना भाज्यांचं खूप टेन्शन येतं काय बनवायचं. आज भाजीला गेली पण एवढ्या काही मला चांगल्या भाज्या भेटल्या नाही, ज्या आहेत त्या आहेत. बघूया आता काय बनवायचं. चला तर लागते संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आणि आत्ता साडेसहा वाजल्यात, पण बाहेर एवढा अंधेरा अंधेरा झालाय ना, खूप असा अंधार पडलाय बाहेर साडेसहालाच. असं वाटतं की आठ वाजले की काय फौजी येतील. आता मी स्वयंपाकाची गडबड करते. चला तर मग.
आणि काही भाज्या आणल्या होत्या, वाटाण्याच्या शेंगा वगैरे ना, त्या मी म्हटलं चला लगेच सोलून वगैरे ठेवूया. कसं गडबडीच्या टायमाला असं जर आपण भाज्या व्यवस्थित सोलून ठेवल्या ना मग आपल्याला ल स्वयंपाक वगैरे करायला इझी होऊन जातं आणि जास्त आपली गडबड होत नाही. मी पालकची भाजी म्हणा, कोथिंबीर, वाटाण्याच्या शेंगा, मेथीची भाजी ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा व्यवस्थित एखाद्या डब्यामध्ये निवडून ठेवतो, जेणेकरून जेव्हा मला स्वयंपाक बनवायचा तेव्हा माझी गडबड होणार नाही. आणि सकाळ सकाळी मुलांच्या डबे वगैरे असतात ना तेव्हा पण खूप अशी गडबड होते. आणि कधी कधी डब्याला वाटाण्याची भाजी आणि बटाटा मिक्स करून देता येतं, पालकची भाजी, पालकची पुरी, मेथीचा पराठा, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित निवडून ठेवल्या की जास्त गडबड होत नाही. आणि आता इथं बघा वाटाण्याचा शेंगा माझ्या सोलायच्या चालल्यात आणि ह्या शेंगा होत्या ना थोड्याशा अशा खराब खराब पण वाटत होत्या, तर म्हटलं चला लवकरच आपण ह्यांना निवडून ठेवूया. छान खाली न्यूजपेपर हातरला, कारण अशाच भाज्या खाली वतल्या ना फरशीला डाग वगैरे पडतायत, त्यामुळे न्यूजपेपर हांतरलाय. आणि छान आता सगळ्या भाज्या वगैरे निवडतो. एका साईडला मुलांचा अभ्यास पण चालू होता. इथं मी कृणालला अभ्यास दिला होता आणि हॉलमध्ये माझं भाज्या वगैरे निवडायचं चालू होतं. जेव्हा पण त्याला काय वाटला प्रॉब्लेम तर तो मला येऊन विचारत होता आणि माझं पण छान भाज्या वगैरे निवडायचं चाललं होतं. दुसऱ्या रूममध्ये अर्णव पण अभ्यास करत आहे. दोघांचं ह्या टायमिंगला अभ्यासाची वेळ आहे. जेव्हा ते खेळून येतात ना त्याच्यानंतर अभ्यास करतात. माझा स्वयंपाक पण चालू असतोय. स्वयंपाक झाला की मुलं वगैरे जेवतात, फौजी पण येतात. तर अशा प्रकारे आमचं थंडीमध्ये आता रुटीन चालू आहे जम्मू काश्मीरमध्ये. आणि थंडी जास्त असल्यामुळे बाहेर मुलं जास्त वेळ खेळू पण शकत नाहीत, जेवढा वेळ टाईम भेटतो तेवढा वेळ खेळतात. आणि आता इथं बघा माझा स्वयंपाक पण चालू झाला. आज मला भरली वांगी वगैरे बनवायची हो होती. वांगी वगैरे मी फोडणी टाकली, थोडाफार मसाला शिल्लक राहिला तो असा वरूनच टाकत आहे मी.
आणि अजून मला भाकरी किंवा चपाती बनवायची आहे, भात वगैरे कुकरला लावायचं आहे. आता भाजी वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतर ह्याच कुकरमध्ये मला भात पण बनवायचा आहे. चला तर आता अजून माझे पालक वगैरे निवडायचं राहिलं होतं, पण स्वयंपाकाला पण वेळ होईल ना, तर म्हटलं पहिलं भाजी वगैरे फोडणी टाकतो. आणि आता इथं बघा कुणालचा अभ्यास पण घेत आहे मध्ये मध्ये, कारण सगळ्याच गोष्टी गरजेचं आहे, स्वयंपाक पण गरजेचा आहे, भाज्या निवडायच्या पण गरजेचं आहे आणि मुलांचा अभ्यास पण घेणं गरजेचं आहे. तर सर्वांनाच थोडा थोडा टाईम देत आहे. एका एका साईडला स्वयंपाक चालला आहे, एका साईडला भाज्या पण निवडायचं चालल्यात. आणि आता इथं थोडाफार कुणालला अभ्यास देतो. अर्णवचा अभ्यासाच्या बाबतीत एवढं काय म्हणजे नसतं, त्याला एकदा दोनदा समजवलं ना तो त्याचा अभ्यास आरामात करतो. पण कुणाल अजून लहान आहे, कुणालला सगळ्या गोष्टी समजाव्या लागतात. त्याच्याकडे थोडं पण आपण लक्ष दिलं नाही ना मग त्याची हँडरायटिंग वगैरे खराब येते आणि सगळं उलटं वगैरे लिहून ठेवतो. त्यामुळेच थोडं कुणालकडे लक्ष द्यावं लागते. आता इथं कुणालला थोडा अभ्यास दिला, बघा पाठीमागं त्याचा अभ्यास करायचा चालू आहे. आणि माझी पालक वगैरे अजून निवडायची चालूच होती. चला तर आता पटपट भाज्या वगैरे पहिलं निवडून घेते आरामात आणि नंतर मग राहिलेला स्वयंपाक करते. आणि त्या रात्री व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, त्याच्यानंतर माझी खूप गडबड झाली, स्वयंपाक वगैरे बनवायचा, फौजी आले त्यामुळं व्हिडिओ काही घेतला नाही. आणि सकाळ सकाळी पण ना मुलांचं स्कूल वगैरे होतं, त्यामुळं सकाळी पण व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आता डायरेक्ट मी संध्याकाळीच व्हिडिओ घेत आहे. संध्याकाळचे सहा वाजले होते आणि आता माझं संध्याकाळचं रुटीन चालू झालं होतं. मुलांना दूध दिलं, बाकीची कामं आवरली, बेड वगैरे क्लीन केला. आणि आता बघा इथं मुलांना थोडंफार खाण्यासाठी दिले, कारण मुलांचं कसं संध्याकाळी थोडंफार चटपटी काही ना काही तर खाण्याचं मन होतंय. चला मग आता बघूया आजचं काय आहे संध्याकाळचं रुटीन.
स्वयंपाक करायचा आहे, देवाला दिवा वगैरे लावून घेतो आणि स्वयंपाकाची तयारी करायची. आणि आपल्या इथं समोर काम चालू आहे ना, रस्ता वगैरे बनवायचं, त्यांना दुपारी पाणी वगैरे दिलं होतं, कारण ते रस्ता वगैरे बनवण्यासाठी पाणी वगैरे पाहिजे होतं. त्यांनी त्यांचा मोठा सिंटेक्स वगैरे भरला, पण ते कमी पडलं त्यांना पाणी. परत सगळ्यांच्या घरातून चार चार बारड्या, कधी कुणी दोन बारड्या असं करून सगळ्यांनी पाणी दिलं होतं. ती भांडी वगैरे माझी आहेत खाली, ती मला घेऊन यायचे. आणि तुम्हाला दाखवतो बाहेर अंधे म्हणजे सात सहा वाजल्यात, पण बाहेर किती अंधेर आहे. चला तर दाखवते. चला मग जाऊया आपण खाली. चल बाहेर येणार तू?
थांब एक मिनिट थांब.
हां चल ये.
हम्म. मग हे पाणी प्या- काय फक्त प्यायचं आहे काय?
हां प्यायचंच आहे, या.
राहून दे.
येणार आहे तू? चप्पल घाल. चला भांडी घेऊन येऊया आपली खायची.
भांडी कधी ठेवलीस खाली?
पाणी दिलं होतं ना त्यांना.
हम्म.
आणि मी ना हा मोठा टब दिला होता, त्याच्यामध्ये दोन बारड्या बसतात छोट्या छोट्या. तर मी मला बारड्या जास्त मोठ्या उचलत नाहीत ना, तर छोट्या छोट्या बारड्या वगैरे उचलून दिल्या होत्या. आणि ही एक बॉटल पण भरून दिली होती. तर आता त्यांचं पाणी वगैरे सगळं काम झालं, तर चला म्हटलं आपली भांडी वगैरे सगळी घेऊन येऊ जाऊया घरी. थोडंफार पाणी शिल्लक होतं ते आता इथं काम बनवलं आहे ना त्याच्यावर म्हटलं थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. आता हे असंच वेस्ट जाणार त्यापेक्षा सिमेंटवरतीच टाकलं. आणि बघा आपल्या इथं छान असा रस्ता बनला आहे आणि खूप छान वाटतंय. कारण रात्रीच्या वेळेस ना इथनं जायचं यायचं खूप प्रॉब्लेम येत होता, कारण खूप असं पूर्ण घास होतं आणि घासमधूनच कधी कधी जावं लागायचं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पण खूप हालत खराब होती, कारण पाऊस पडला ना पूर्ण पाणी इकडं खाली येऊन पूर्ण डबरा बनतो पाण्याचा आणि इथं रस्ता वगैरे ना पूर्ण खराब होऊन जातोय. पण आता कसं जरी पाण्यातनं गेलं तरी खाली ठोस जमीन आहे, त्यामुळे एवढं काही भीती वाटणार नाही. आणि मुलांना पण खूप छान वाटते खेळायला आणि मस्त वाटते रस्ता बनलाय. चला आता सगळी भांडी वगैरे वरती घेऊन जाऊया. आणि ह्या बॉटल्स वगैरे आहेत ना आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी आहेत त्या गावी गेल्यात, त्यांच्या आहे तर मी व्यवस्थित आता ठेवून देते त्या बॉटल्स.
आणि मुलांचं दूध वगैरे पिऊन झालंय, आमचा चहा वगैरे झाला. आणि आज फौजी होते चहा वगैरे प्यायला चार वाजताच, त्यामुळं फौजींसोबत चहा वगैरे घेतला. चला आता ही भांडी वगैरे आहेत ना सगळी क्लीन केल्यात, ते मला कपाटाला लावायचे आहेत. आणि आपल्या इथं जे रस्त्याचं काम चालू आहे ना ते आज संपलं, आज सकाळी संपलं होतं ते बारा एकच्या दरम्यान, कारण दोन तीन दिवस झालं ते काम चालू आहे, तर आज फायनली संपलं ते काम. तर आता आपल्या इथे छान असा रस्ता बनलाय, छान वाटतं. कारण रात्रीचं वगैरे ना तिथून यायचं म्हटलं की खूप अवघड वाटायचं, अडचण वगैरे असायचं, सगळीकडे झाडी वगैरे आहे, हिरवळ वगैरे होतं, कसं भीती वाटते, साप वगैरे निघतात किंवा बाकी काही किडे वगैरे निघतात. आणि जे आपले क्वार्टर आहे ना ते एकदम म्हणजे जंगलाच्या साईडला असल्यामुळं रात्रीचं बाहेर निघताना खूप भीती वाटायची. पण आता छान आपल्या इथं रस्ता बनला तर काही टेन्शन नाही, कधीही वॉकिंगला किंवा काही बाहेर गेलं रात्रीचं तर एवढं काही टेन्शन येणार नाही, छान वाटतंय आता. आणि रस्ता वगैरे बनल्यामुळं जे घास वगैरे उगवत आहे ना ते आता उगवणार नाही आणि छान आता रस्ता बनलाय. चला आता ही भांडी वगैरे सगळे कपाटाला लावून घेतो, देवाला आरती वगैरे लावतो आणि त्याच्यानंतर बघूया स्वयंपाक. मला आज ना जी हरभऱ्याची भाजी मी आणली होती त्या ताईंच्या गार्डनमधून ती बनवायची आहे आणि भाकरी वगैरे बनवायची आहे ज्वारीची. भाकरी खायला मला खूप आवडतं आणि आता थोडंसंच पीठ राहिलंय आहे तोपर्यंत मस्त भाकरी खाऊन घ्यायची, नंतर संपल्यावर संपलंच, परत माहीत नाही कधी आम्ही सुट्टीला जाणार आणि कधी भाकरीचं पीठ आणणार. पण चला आहे तोपर्यंत मी मस्त भाकरी वगैरे बनवतो. फौजींना मुलांना वगैरे एवढी काही भाकरी आवडत नाही, त्यांना चपाती बनवायला पाहिजे. तर थोडीफार आहे चपातीची कणिक सकाळची शिल्लक, त्यांना चपाती करीन आणि मला भाकरी आणि मस्त हरभऱ्याची भाजी वगैरे बनवेन. ॲक्वाचं पाणी वगैरे भरले, कारण लाईटचा पण खूप प्रॉब्लेम आहे. आठवणीनं ॲक्वाला पाणी वगैरे भरावं लागते, कारण लाईट गेली ना दोन दोन तास लाईट येत नाही. चला आता खूप झालं, आता मी थोडीशी कामं करते.
आणि चला आता फौजींना यायला ना थोडा वेळ होणार आहे, तोपर्यंत मी अर्णव कृणालचा अभ्यास घेते.
तुम्ही
बाळा आवाज कमी करा, कारण आज मंगळवार आहे तर फौजींच्या युनिटमध्ये पण मंगळवारी मंदिरमध्ये प्रोग्राम असतो प्रत्येक मंदिर प्रत्येक मंगळवारी, तर त्यांना यायला वेळ होईल. आत्ता साडेसहाच वाजले आहेत, अजून भरपूर टाईम आहे स्वयंपाक बनवायला. तोपर्यंत अर्णव कृणालचा अभ्यास घेतो. अर्णवच्या एक्झाम चालू आहेत आणि कृणालचा जो रेग्युलर अभ्यास दिलाय तो घ्यायचा आहे. थोडंफार आता लक्ष दिलं पाहिजे, कारण गावावरून आल्यात ना मुलं, अभ्यास अभ्यासाला खूप कंटाळा पण करतायत आणि थोडं परेशान करतोय कृणाल. तर चला थोडा वेळ अभ्यास वगैरे घेते आणि नंतर बघूया स्वयंपाकाचं. घेऊन या स्कूलचे नोटबुक घेऊन या जावा. चला पेंटिंग परत करायचं. आणि आजकाल ना कृणालला पेंटिंगचं एवढं वेड लागले, अभ्यास कमी आणि पेंटिंग करायला खूप त्याला आवडतंय, पण अभ्यास पण गरजेचा आहे तेवढाच. आणि त्याचं हँडरायटिंग वगैरे ना खूप छान होतं गावाला जायच्या आधी, पण गावाला गेल्यानंतर त्यानं पूर्ण महिना अभ्यास नाही केला, तर आता पूर्ण हँडरायटिंग पण खराब झालंय आणि त्याला अभ्यासामध्ये इंटरेस्ट पण येईना. अभ्यासाला त्याला जबरदस्ती बसवावं लागतं, काय काय सांगून, असं मनानं बसत नाही. थोडं डिस्टर्ब होतं गावी गेलं ना मुलं, थोडंसं होतंयच. चला काही नाही, थोडं आता आपण लक्ष दिलं ना मुलं लाईनवर येतील आपलं आपच. चला चला बॅग घेऊन या आपापलं. अर्णव चला. आणि आता इथं बघा अर्णव पण बसलाय.
डिअर.
आणि काय बियर, इथं पण बडावाला बी काढायचा असतोय.
कुठं आहे
हे असा पहिला अक्षर कॅपिटल, ठीक आहे, B E A R bear.
Beer?
हे काय टायगर, टायगरचा टी आहे की नाही तो पण कॅपिटल मोठा आहे का?
टायगर मोठ मोठा आणि ह्या
हा हे पण मोठं पाहिजे.
तमिळ करतो की
हा धर.
D for dog या
हम्म हम्म अच्छा असं पकड. हा इकडे जरा इकडे लाईन, इकडं इकडे इकडे, हा इकडे, हा तिकडे मग तुला डी करता येईल. हा D O G dog.
Dog.
आणि आता इथे एका साईडला मुलांचा अभ्यास चालूच होता. चला म्हटलं स्वयंपाक वगैरे बनवूया, कारण स्वयंपाकाला पण वेळ होईल. कधी कधी फौजींची नाईट ड्युटी वगैरे असली ना, फौजी अचानक सांगतात की मला जायचं आहे, स्वयंपाक दे, जेवायला दे. तर चला म्हटलं आपण स्वयंपाक रेडी करूया. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये भाकरी, भात आणि हरभऱ्याची भाजी वगैरे बनवायची आहे. भाजी वगैरे धुवून ठेवल्या, भात वगैरे कुकरला लावला आहे आणि माझ्या भाकरी पण चालल्यात. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय.